नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये नंदिनी ही आरुषी आणि काव्याबरोबर बोलत असते, तर दोघीही तिला वेडात काढत असतात. ॲक्च्युली या तिघींमध्ये असं सतत असं एकमेकांना टॉर्चर करणं, एकमेकांचं इन्सल्ट करणं असं कॅरेक्टर दाखवलेलं आहे. त्यामुळे नंदिनीने जे काही सुमनच्या बाबतीत लग्न मोडून जो निर्णय घेतला, सर्वांसमोर असं डॅशिंग वागून जो काही तिने निर्णय घेतला त्याबद्दल आता काव्या ही नंदिनीला विचारत असते आणि आरुषी म्हणते की आमची बहीण खरंच खूपच ग्रेट आणि डॅशिंग आहे, तिला कसं काय जमतं काय माहिती. आणि नंदिनीला दोघेही चिडवत असतात. तेव्हा आता काव्या ही फोनवर बोलणं तिचं चालू असतानाच जीविका म्हणून ती फोनवर बोलत असते आणि तेवढ्यात आता नंदिनीने ते ऐकलेलं असतं. तर नंदिनी म्हणते, काय गं काव्या, तू सतत सारखी फोनवरच का असते आणि कोण आहे ही जीविका, तुझी जास्तच बेस्ट फ्रेंड झाली आहे वाटतं. पण काव्याचा चेहरा असा खूप असा लगेच असं घाबरल्यासारखा होतो. मग आता ती हँग होते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. मग नंदिनी म्हणते, अगं काव्या, इतकं हँग व्हायला काय झालं, तुला यू पी एस सीचा प्रश्न नाही विचारला आहे मी, नॉर्मल विचारलं की जीविकाबरोबर इतका वेळ काय बोलत असतेस, मग घाबरण्यासारखं काय आहे, तुझा चेहरा असा लाल लाल काय झाला आहे. तेव्हा आता काव्या म्हणते, तसं नाही गं, यू पी एस सीचा प्रश्न तरी परवडला असता, पण तो असं विचारते ना, मग मला तर भीतीच वाटते. तेव्हा आता नंदिनीसुद्धा तिच्याकडेच पाहू लागते. मग आता आरुषी म्हणते की खरंच तू ते सुमनचं लग्न मोडलंच कसं काय. मग आता नंदिनी सांगायला सुरुवात करते की कशा प्रकारे तिला फोन आला होता की ती सुमन सुसाईड करते आणि म्हणून ती धावतच तिथे गेली. मग आता ती हे पण सांगून देते की मला जाताना एका अनोळखी व्यक्तीबरोबर जावं लागलं आणि त्याने मला मदत केली. ती मदत अशी की त्याच्या कारमध्ये मी त्याने मला ड्रॉप केलं सुमनच्या इथे आणि वेळेवर मी लवकर पोहोचली त्या मुलामुळे आणि तो मुलगा मला एवढ्यावर थांबला नाही, त्याने मला सोडल्यानंतर तो तो सुद्धा सुमनचा जीव वाचवण्यासाठी तिथे आला आणि मग त्यानेच दरवाजा तोडला. खरंच तो मुलगा खूप ग्रेट होता. पण तुम्हाला एक सांगू का, त्या मुलाबरोबर मी एवढ्या वेळ सोबत होती पण मी त्याला साधं नावसुद्धा नाही विचारलं. मग तर आरुषी अजूनच चिडवायला लागते आणि म्हणते की काय ताई तू पण त्याला नाव पण नाही विचारलं, त्याने तुला एवढी मदत केली आणि तू साधं नाव नाही विचारलंस, कशी आहेस तू, याला ना स्वार्थी म्हणतात. तेव्हा नंदिनी पुन्हा चिडते आणि म्हणते की आरुषी गप्पा बस, असं काही नाही आहे, मी त्याला बोलले असते पण तिथे खूप गर्दी होती आणि त्यानंतर मला काही सुचलं नाही आणि असे तो माझ्यासाठी अनोळखीच होता, माझी अगोदर त्याच्याबरोबर कधी भेटही झालेली नाही आहे. पहिल्या क्षणामध्ये मी त्याच्या गाडीमध्ये बसली तेव्हा तो मला बोललासुद्धा की तू गाडीमधून उतर, पण मी ऐकलंच नाही कारण मला सारखे फोन येत होते. आणि मग मी जेव्हा सुमनचा फोन हा स्पीकरवर टाकला आणि त्याने ते ऐकलं की ती सुसाईड करते तेव्हा त्याची खात्री पटली आणि म्हणून तो मला ड्रॉप करायला लिंक रोडला घेऊन गेला. मग आता एवढं सगळं बोलून झाल्यानंतर दुसरीकडे आता पार्थ याच्या डोक्यामध्ये सारखं नंदिनीचेच विचार येत असतात की कोण आहे ती मुलगी, काय नाव आहे तिचं, ती मला भेटली एवढ्या एवढ्या क्षणासाठी पण कायमच माझ्या हृदयात राहणार आहे, काय ग्रेट आहे ती मुलगी. मेन म्हणजे मला तिचं ते डॅशिंगपणा खूप आवडला की ती मंदिरामध्ये गेली आणि चार चौघांमध्ये जे काही तिने ते त्या सुमनचं लग्न मोडलं, त्या कुशलचं लग्न मोडलं ना, ते मला खरंच खूप भारी वाटतंय. पण मी तिला नावच नाही विचारलं. मग आता लगेच जीवा म्हणत असतो की काय रे दादा, कसल्या विचारांमध्ये आहे? मग आता इथे पार्थ पण सांगायला लागतो की अरे काय आहे ना, काल काय झालं माहिती आहे का, एक मुलगी मला भेटली होती आणि ती माझ्या गाडीमध्येच येऊन बसली, तेही माझी परमिशन न घेता. आणि नंतर सांगायला लागली की मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे, प्लीज मला लवकरात लवकर ड्रॉप करा. मग त्यांचं फोनवरचं बोलणं ऐकल्यामुळे मी ड्रॉप तर केलं, पण माहिती नाही रे ती मुलगी सारखी माझ्या मनामध्ये मला आठवण येते तिची, तिचं नावही नाही विचारलं मी, असं आता पार्था जीविका जीवाला म्हणत असतो. आणि जीवा म्हणतो की दादा अरे त्या मुलीचं नंदिनी आहे, तुला माहिती आहे का? तेव्हा पार्थ म्हणतो की तुला कसं माहिती आहे तिचं नाव? आता इथे पार्थ ही गोष्ट खरी करत म्हणजे इथे स्पष्ट करत नाही आहे की तो सुद्धा तिथे काव्याबरोबर मंदिरामध्ये होता, पण तो असं म्हणतो की तिचा व्हिडिओ किती व्हायरल झाला तुला माहिती आहे का, तुला मी पाठवतो बघ आता. तेव्हा लगेच आता जीवा नंदिनीचा व्हिडिओ पार्थच्या फोनवर पाठवतो आणि पार्थ त्या व्हिडिओला पाहून खूपच खुश होतो, कारण त्याला सतत आठवणारी नंदिनी आता त्याला त्या व्हिडिओमधून दिसते आणि त्यामुळे तिला पाहून तो खूप खुश होतो. त्यानंतर आता तो कंपनीमध्ये चाललेला असतो आणि त्याला आता रस्त्याने जाताना तेच क्षण आठवतात की काल मला ह्याच जागेवरून ती मुलगी भेटली होती म्हणजे नंदिनी, आणि मग त्या नंदिनीने मला कशा प्रकारे माझ्याशी बोलणं केलं, कशा प्रकारे आमची ओळख झाली हेच मला सारखं सारखं आठवतंय. आणि मग तो म्हणतो की आज पण मला असं वाटतं की त्या मुलीने मला परत भेटावं, होईल का आमची भेट, असं तो मनातच म्हणत असतो. तर तिकडे आता रस्त्याच्या कडेला एक आजी आणि बाबा बसलेले असतात आणि ते बाबा खूप असं त्यांना काहीतरी आजारी असल्यासारखं ते दाखवत असतात. तर आता पार्थ त्यांना पाहून गाडी बाजूला करतो आणि म्हणतो की काय झाले आजी बाबा, तुम्हाला काही त्रास होतोय का? तेव्हा आता ते दोघंही त्यांची स्वतःची खरी ओळख लपवून पार्थला म्हणतात की काही नाही रे, थोडीशी धाप लागली होती यांना, असं त्या आजी सांगत असतात. लगेच पार्थ म्हणतो की देऊ का मी तुम्हाला पाणी, थांबा एक मिनटं, माझ्याकडे पाणी आहे. आता तो पाणी देतो आणि जायला लागतो. तर यांचा पैशांचा विषय चालू असतो की एवढे एवढी रक्कम आपण कशी पेमेंट करणार आहोत, आपल्याला जमणार आहे का? मग आता पार्थ म्हणतो की हे बघा, मी तुमच्या नातूसारखा आहे, मला सांगा तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? माझ्याकडे पैसे आहेत, तुमच्याकडे नाही आहे म्हणून काय झाले, पण एक हक्क म्हणून नातवाचा तुम्ही पूर्ण करा आणि प्लीज हे पैसे ठेवा. तेव्हा आता ते एकमेकांकडे पाहू लागतात. त्यानंतर तो आता गाडीमध्ये बसणार तितक्यात त्याला समोरून नंदी येता नंदिनी येताना दिसते आणि नंदिनीला पाहून तो खूप खुश होतो. तेव्हा नंदिनी पण म्हणते की एक्सक्यूज मी, तुम्ही इथे? आता त्या दोघांनाही एकमेकांची नावं माहिती नसल्यासारखं ते फील करत असतात. पण मग इकडे पार्थला नंदिनीचं नाव माहिती झालेलं आहे, पण तो ते काही स्पष्टच करत नाही. त्यानंतर आता नंदिनी म्हणते की तुम्ही आज इथे, म्हणजे आपण पुन्हा भेटलो ना, बरं झालं, तुमचं नाव विचारायचंच विसरली मी. तेव्हा आता नंदिनीला कळतं की याचं नाव पार्थ आहे. मग आता त्या आजीबाबांना पाहून नंदिनी म्हणते की तुम्ही काय करत होता तिथे? तेव्हा आता पार्थ म्हणतो की आजीबाबांना पाहून मी चालू गाडीमधून खाली उतरलो, कारण त्यांना अशी धाप लागली होती आणि हे पाहूनच मला भीती वाटली की मला वाटलं काहीतरी झालं आहे नक्की ज्युनियरने की काय, म्हणून मी लगेच उतरलो. मग आता नंदिनी म्हणते तुम्हाला माहिती नाही म्हणजे हे कोण आहे ते, पटवर्धन दाम्पत्य त्या कंपनीचे अँबॅसेडर आहेत ते. असं म्हटल्यावर आता पार्थ हा डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो की अरे बापरे, मी एवढ्या मोठ्या माणसांना ओळखच विसरून गेलो त्यांची, आणि मी तर त्यांना पैसे दिले, ह्या पैशांची किंमत त्याच्यासमोर कवडीमोल आहे. तेव्हा आता ते पटवर्धन कुटुंब पा दाम्पत्य म्हणतं की आम्हाला माहीत होतं, आम्ही तर फक्त तुला ओळखण्यासाठी हा प्लॅन केला होता. आणि मग आता पार्थला खूपच म्हणजे असं गिल्टी वाटत असतं की हे काय केलं मी, एवढ्या मोठ्या लोकांना पैशांवरची किंमत दाखवून दिलीस, असं स्वतःलाच आता मनात म्हणत असतो. मग आता त्यानंतर त्यांचं बोलणं झाल्यानंतर नंदिनी आता घरी निघून जाते. आणि मग त्यानंतर आता पुन्हा एकदा नंदिनी ही स्वतःची गाडी घेऊन मार्केटमध्ये चाललेली असते आणि अचानक तिला पार्थ दिसतो. आता पार्थला पाहून ती लगेच गाडी बाजूला घेते आणि म्हणते की काल मी तुम्हाला तुमच्या मनाविरोधात बोलून तुमच्या मनाविरोधात जाऊन तुमच्याच गाडीमधून तुम्हाला ड्रॉप केलं होतं, पण आज तर तुम्ही माझ्या शब्दाबाहेर जायचं नाही, कारण मी सुद्धा तुम्हाला ड्रॉप करणार आहे. तेव्हा तुम्हाला कुठे जायचं सांगा, मी तुम्हाला तिथे लिफ्ट देईल. असं म्हटल्याबरोबर आता पार्थ हसायला लागतो आणि मग लगेच पार्थ हा नंदिनीच्या गाडीवर बसतो. तेव्हा आता नंदिनीची हवेने अशी ओढणीसारखी पुढे मागे होत असते आणि त्याचा त्या ओढणीचा स्पर्श पार्थला लागत असतो. तेव्हा पार्थ काही वेगळंच फील करत असतो, त्याला खूप इथे रोमॅन्टिक फिलिंग्स येतात, कारण पार्थ एकदम नंदिनीच्या खेटून बसलेला असतो आणि त्यामुळे त्याला खूपच भारी वाटत असतं. तर आता पुढे इकडे रम्या रम्याने लव्ह लेटर लिहिलेलं असतं. ती लहानपणापासूनची पार्थची मैत्रीण आहे, पण आता ती पार्थच्या प्रेमात पडली आहे आणि तिला लवकरच ती कबुली द्यायची आहे पार्थला की मी तुझ्यावर खूप प्रेम करते, म्हणून तिने लव्ह लेटर लिहून ठेवलेलं आहे. तेव्हा आता पार्थ हॉस ऑफिसमध्ये जायला निघतो आणि टेबलवरचं लेटर पाहून तो हातात घेतो. तर त्यावर आता I love you Parth असं लिहिलेलं असतं आणि हे पाहून त्याला धक्काच बसतो. तो लगेच रम्याला येऊन विचारतो की रम्या, हा काय प्रकार आहे, हे काय चाललंय? तेव्हा तर रम्या म्हणते की हो पार्थ, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि आपण असंही लहानपणापासून सोबत आहोत, तेव्हा मला नाही वाटत की यात काही म्हणजे वाईट वाटून घेण्यासारखं काही असेल. आता आपण वयात आलेलो आहोत, त्यामुळे त्या फिलिंग्स येणं स्वाभाविक आहे, पण मला तो मनापासून खूप आवडतो. तेव्हा पार्थला धक्काच बसला, कारण त्याच्या डोळ्यासमोर नंदिनी फिरते. अशी साधी सरळ सुंदर सामंजस्य मुलगी, धाडसी मुलगी, तिला मी कधी विसरू शकणार नाही असं तो म्हणत असतो. तर इकडे रम्या आता एक प्रकारे नंदिनी आणि पार्थच्या मध्ये येते. तेव्हा आता नंदिनीला पार्थ त्याचे ओळख वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मग आता नंदिनी खरंच त्याच्या मनात बसलेले आहे. पण इकडे रम्याला आता कशा प्रकारे तो रिस्पॉन्स देणार आहे तर हेच आपल्याला पाहायचे. पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर धन्यवाद.